अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या श्री स्वामी माऊली संदेश चॅनलवर. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हो बाळा, कारण आज तू खूपच भाग्यशाली आहेस, म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्या समोर येण्याचे कारण आहे. कारण या संदेशासाठी स्वामी माऊलींनी फक्त तुझी निवड केली आहे. तेव्हा बाळा, तुझ्या आयुष्यातील पंधरा मिनिटे वेळ देऊन शांत मनाने, आनंदी मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हो बाळा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये तुला या संदेशामार्फत खूप काही संकेत मिळणार आहेत. खूप काही तुझ्या आयुष्यातील, तुझ्या मनातील जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरे तुला या संदेशामार्फत मिळणार आहेत. तेव्हा बाळा, हा संदेश शांत मनाने, शांत स्थिर चित्ताने ऐकून तर बघ. कारण कदाचित तुझ्या नशिबातील आता यापुढे जे काही दुःखाचे दिवस, जे काही संकटाचे दिवस, जे काही शत्रूने तुला आजपर्यंत हैराण करून सोडले आहे, तुझे जीवन नको नकोसे केले आहे, कदाचित या संदेशानंतर तुझ्या आयुष्यातील या सर्व काही घटना बदलून तुझ्या आयुष्यामध्ये एक नवीन सुरुवात होईल. एक नवीन चमत्कारिक आणि दिव्य तुझ्या आयुष्यामध्ये असे काहीतरी होईल ज्याची तू आजपर्यंत अपेक्षा देखील केली नसशील. हो बाळा, तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आपल्या स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या या अंधाऱ्या जीवनात जो तुझ्या आयुष्यभरासाठी तू जो काही तुझ्या आयुष्यात जो काही अंधारमय जीवन तू जगत आला आहेस, जे काही दुःखाचे, कष्टाचे, आर्थिक चिंतेचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये आले आहेत, पण बाळा यापुढे नाही. आता असे समज की या संदेशानंतर तुझ्या आयुष्यातील ती चिंता, ती काळजी, ते दुःख, ते तुझे आर्थिक प्रश्न सर्व काही आता आणि या क्षणापासून मिटले समज. हो बाळा, याचसाठी या ब्रह्मांडाच्या माऊलीने तुझ्यासाठी हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आणला आहे. बाळा, शांत मनाने हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही दिशा मिळणार आहेत, खूप काही असे संकेत मिळणार आहेत ज्याची तू आजपर्यंत वाट पाहत होतास. बाळा, तुझा आमच्यावरती विश्वास आहे ना? मग डगमगू नको, मग भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
तुला आता तुझ्या शत्रूंसमोर कधीही लाचार होऊन जगण्याची गरज नाही. त्यांच्यासमोर तुला हात पसरण्याची गरज नाही. आता ते तुझ्यासमोर गुडघे टेकून तुला तुझ्या सर्व त्यांच्या कर्माची माफी मागतील. हो बाळा, कारण त्यांना त्यांच्या कर्माचा जे काही त्यांनी तुझ्या बाबतीत वाईट केले आहे त्याचा सर्व त्यांना आता पछतावा होत आहे. तेव्हा बाळा, तू मात्र तुझे चांगले कर्म कधीही सोडायचे नाही. तुझ्या मनातील कधीही नकारात्मक विचारांना थारा न देता सकारात्मक विचारांनी तुझ्या आयुष्याची सुंदर वाटचाल करत राहायची. मग तुझ्या आयुष्यामध्ये कितीही काटे येऊ देत, त्या सर्व काट्यांना बाजूला सारण्याची जबाबदारी फक्त या स्वामी माऊलीची आहे. हो बाळा, आता तुझा जो हात आम्ही पकडला आहे ना, तो कधीही न सोडण्यासाठी. कारण बाळा, तू आमची निरंतर भक्ती करत आला आहेस. आम्ही सर्व पाहिले आहे. माझ्या स्वामीप्रिय बाळाला कितीही दुःख झाले तरीही माझी भक्ती, माझे नामस्मरण यामध्ये तू कधीही अंतर दिले नाही. आणि याच तुझ्या भक्तीवर, याच तुझ्या निरपेक्ष भक्तीवर आम्ही खूप प्रसन्न आहोत. हो बाळा, म्हणूनच आता तुझ्या आयुष्यामध्ये जी काही तुझी अपेक्षा आहे, जे काही तुझे स्वप्न आहे, ध्येय आहे, तुझ्या कुटुंबातील जी काही स्वप्ने आहेत बाळा, आता ती सर्व पूर्णत्वास जाणार आहेत. आता सर्वांमध्ये तुला खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. फक्त धीर धर, संयम धर, कारण प्रत्येक गोष्टीला एक चांगली वेळ यावी लागते. हो बाळा, कारण जेव्हा चांगली वेळ येते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही होते. फक्त आपल्यामध्ये गरज असते संयमाची, गरज असते आपला आत्मविश्वास ढळू न द्यायची, गरज असते आपल्या स्वामींवरचा विश्वास ढळू न द्यायची. बाळा, आता असे समज की हीच तुझी परीक्षा सुरू आहे, हाच तुझा असा कठीण काळ सुरू आहे ज्या परीक्षेमध्ये तू किती खरा उतरतो आहे हे सर्व आम्ही पाहत आहोत. आणि मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की माझा स्वामीप्रिय बाळ न खचता, न मागे फिरता, न स्वतः डगमगता प्रत्येक कार्याला, प्रत्येक संकटांना, प्रत्येक बिकट परिस्थितीला सामोरे जाणारच. कारण बाळा, तुझ्याबरोबर जे माझ्या भक्तीचे वलय, जी माझी नामस्मरणाची शक्ती तुझ्याबरोबर आहे ना, तेव्हा तुला कोणासमोरही कधीही घाबरण्याची गरज नाही.
बाळा, आता घाबरतील ते, आता चिंता करतील ते, आता रडतील ते ज्यांनी तुला आजपर्यंत या सर्व वेदना दिल्या आहेत. आता भिवू नको. आता सर्व काही आमच्यावरती सोपवून निर्धास्त राहा, निश्चिंत राहा आणि सुंदर आयुष्यासाठी, सुंदर स्वप्नांसाठी, या सुंदर आनंदाच्या बातमीसाठी तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल ना? तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी या गोष्टींसाठी पूर्ण तयार आहे अशी कमेंट करा आणि या सुंदर संदेश पाच लोकांना शेअर करा. तुमचे कल्याण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप बिकट प्रसंग येतात, काही प्रसंग असे असतात की आपल्या मनाला खूप वेदना देऊन जातात आणि अशा वेळी आपल्यासमोर काहीही मार्ग राहत नाही. कुठे जावे, कोणाला आपले दुःख सांगावे, कोणाजवळ आपल्या यातना व्यक्त कराव्या असे मनाला नेहमी वाटत असते. पण बाळा, अशा वेळी एकच मार्ग तुझ्या समोर आहे आणि तो म्हणजे या स्वामी माऊलीचा मार्ग आहे. कारण तुझ्या पाठीशी तुझी ब्रह्मांडाची शक्ती ही स्वामी आई उभी असताना तुला कोणासमोरही तुझे दुःख व्यक्त करण्याची गरज नाही. हो बाळा, कारण तू काहीही न सांगता आम्हाला तुझ्या मनातील सर्व काही समजते. बाळा, आता चिंता करू नकोस. आजपर्यंत ज्या काही यातना, जे काही दुःख तू सहन केले आहेस या सर्वांमधून तुलाही स्वामी माऊली अलगद बाहेर काढणार आहे. विश्वास आहे ना? मग धीर धर, निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आता तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. आता तू त्यांची चिंता करू नको. आता ते स्वतःची चिंता करतील, स्वतःच्या कर्माची चिंता करतील. आता तू तुझ्या आयुष्यामध्ये तुला काय यश प्राप्त करायचे आहे ते सर्व त्याच्यावरती तुझे लक्ष केंद्रित कर आणि विजयाचा झेंडा लावून दाखव. बाळा, आता जर जिद्दीने मैदानात उतरला आहेस ना, तर जिंकूनच परत ये. माझा तुझ्यावरती विश्वास आहे की माझे स्वामीप्रिय बाळ कुठल्याही संकटांना कधीही घाबरणार नाही, कोणासमोरही कधीही झुकणार नाही, रडणार नाही आणि कोणासमोरही कधीही हार मानणार नाही. हो बाळा, कारण तुझ्यासोबत जी ही स्वामी माऊलीची शक्ती आहे ना, तर तुला कोणीही तुझ्या आयुष्यामध्ये कधीही हरवू शकत नाही. हा प्रचंड विश्वास ठेवूनच प्रत्येक कार्याला निश्चिंत सुरुवात कर. तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी उभी आहे. निश्चिंत राहा, भिवू नको. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत असतात, पण अशा वेळी आपण कधीही आपला आत्मविश्वास, आपला संयम ढळू द्यायचा नाही. कारण मनासारखे आज नाही झाले तर उद्या नक्कीच होणार. म्हणूनच याच गोष्टीवर विश्वास ठेवून आपले सकारात्मक विचार निरंतर करत आपले कार्य करत राहा. कारण जे होणार ते चांगलेच होणार असा मनात नेहमी सकारात्मक विचार आणून प्रत्येक कार्याची सुरुवात करून तर पहा. त्यामध्ये तुम्हाला यश नाही प्राप्त झाले तर सांगा. बाळा, आता आनंदाच्या दिवसांसाठी, वैभवासाठी तयार हो. आता तुझ्या सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. आता महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्यावरती सर्व काही आशीर्वादांचा, सुखाचा, पैशाचा वर्षाव होणार आहे. हो बाळा, आजपर्यंत तू ज्या गोष्टीसाठी झटत आला, ज्या गोष्टीसाठी तू अपार मेहनत घेतली, कष्ट घेतली, पण तुला त्यामध्ये आजपर्यंत यश प्राप्त झाले नाही. पण आता निश्चिंत राहा. आता यापुढे तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टींमध्ये तुला खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. खूप मोठी प्रगती तू साध्य करणार आहेस. बाळा, आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. मग तू घाबरतो कशाला? जेव्हा ही ब्रह्मांडाची माऊली तुझ्या पाठीशी उभी आहे, ही ब्रह्मांडाची शक्ती निरंतर तुझ्या बरोबर आहे आणि जर तुझ्या मुखात आमचे नाव निरंतर आहे ना, तर घाबरतो कशाला? आता तुझ्या प्रत्येक कार्यात तुला यश मिळाल्या वाचून राहणार नाही. प्रत्येक कार्यामध्ये तू प्रगती साध्य केल्या वाचून राहणार नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य करतील स्वामी, यावरच फक्त विश्वास ठेव. हो बाळा, कारण माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी निरंतर कार्यरत आहेत. तू निश्चिंत राहा. तुला समजणार देखील नाही की तुझ्या आयुष्यामध्ये तू कधी आणि कसे यश प्राप्त केलेस. कारण बाळा, जो आमच्यावरती अंतकरणापासून विश्वास ठेवतो, जो आमची अंतकरणापासून भक्ती करतो, नामस्मरण करतो, आम्ही त्याच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे असतो. बाळा, याचा तुला वेळोवेळी अनुभव आलाच असेल, त्याला वेगळे सांगण्याची गरज नाही. कारण बाळा, तू अंतकरणातून मला जाणतो आणि मी अंतकरणातून तुला जाणतो, हे याचा तुला वेळोवेळी अनुभव आला असेल. तुझ्या दुःखाची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. तू आजपर्यंत जे काही कष्टामध्ये दिवस काढले आहेस, दुःखामध्ये काढले आहेस, ज्या काही आर्थिक चिंतेतून तू आजपर्यंत गेला आहेस, बाळा, तुला काय वाटते आम्हाला माहीत नाही? आम्हाला सर्व काही माहीत आहे. आम्ही सर्व काही जाणतो, पण गरज असते फक्त योग्य वेळ येण्याची.
आणि जेव्हा तुझ्या आयुष्यात ती योग्य वेळ येते तेव्हा आम्ही तुला एवढे देते देतो की तू कल्पनाही केली नसशील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शांतपणे ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.